GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आताच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे. आता या निकषानुसारच या लाडक्या बहिणींनाच त्यांना 2100 रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. आता कोणते ते निकष लावण्यात आलेले आहेत, कोणते ते बदल करण्यात आलेले आहेत, कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण अपडेट्स ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष जारी करण्यात आलेले आहेत. सदर निकषामध्ये असणाऱ्या महिलांनाच यापुढे सदर योजनेचे पैसे जे आहेत ते प्राप्त होणार आहेत. या संदर्भातील सविस्तर निकष आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिला जो निकष आहे तो वार्षिक उत्पन्नाची अट घालण्यात आलेली आहे. अलीकडं सगळ्या सरसकट महिलांनाच या संदर्भातला फायदा जो आहे, बेनिफिट जो आहे तो मिळालेला होता, परंतु आता वार्षिक उत्पन्नाची अट घालण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरता यापुढे महिलांना आता वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा कमी असल्याचं प्रमाणपत्र जे आहे किंवा कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. यासाठी उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. त्यामध्ये जर वार्षिक उत्पन्न 2.50 लाख म्हणजे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक राहिल्यास अशा महिलांना सदर योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. जमीन मालकी निकष, ज्या महिलांच्या नावे 5 एकरपेक्षा अधिक जमिनी आहेत अशा महिला यापुढे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरणार आहेत. त्याच्यानंतर निवृत्तीवेतन वाहनधारक महिला ज्या आहेत, जे निवृत्तीवेतन घेत असणाऱ्या महिला, यामध्ये श्रावणबाळ योजना अंतर्गत अथवा इतर कोणत्याही सरकारी योजनेतून पेन्शन घेत असल्यास अशा महिला यापुढे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरणार आहेत. याशिवाय चारचाकी वाहनधारक महिलांना यापुढे सदर योजनेअंतर्गत लाभ प्राप्त होणार नाही. याकरिता सरकारकडून विशेष अतिरिक्त छाननी मोहीम हाती घेण्यात येणार आहे. कुटुंबातील मर्यादित महिलांनाच लाभ मिळणार आहे. सदर योजनेअंतर्गत एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच सदर योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यापेक्षा अधिक महिला असल्यास अशा महिलांना सदर योजनेअंतर्गत लाभ प्राप्त होणार नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीचे हे महत्त्वपूर्ण असे निकष आता नवीन लावण्यात आलेले आहेत आणि या निकषामध्ये ज्या महिला बसणार आहेत त्यांनाच फक्त हे पैसे जे आहेत लाडकी बहीण योजनेचे मिळणार आहेत. अन्यथा या निकषामध्ये ज्या महिला बसणार नाहीत त्यांच्यासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती असणार नाही आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अशी लाडक्या बहिणीसंदर्भातली महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.